श्री swami samarth. मी प्रांजली. महिलांनो, तुम्ही ताई असाल दादा असाल, पण म्हणताना कसं आपण एक महिलांनो असं म्हणतो म्हणतो ना, म्हणून त्याच्यामुळे म्हटलं की तुम्ही कोणीही असाल, दादा ताई किंवा तुम्ही अगदी मुलं मुली असाल, तर तुमच्या घरासाठी हा जो उपाय आहे अतिशय साधा सोपा, तो तुम्ही करू शकता. मला नाही वाटत की याच्यापेक्षा साधा सोपा उपाय जर म्हटलं तर कोणता असेल. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जर बरकत होत नसेल, भरभराट नसेल, तुमच्यावर कर्ज चढलेलं आहे, कर्जातून मुक्तता होत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये, आला तर तो टिकत नाहीये, म्हणजे आपण काय म्हणतो की माझ्या घरामध्ये बरकतच उरली नाहीये, कष्ट करतोय, मेहनत करतोय, पैसा येतोय, पण कुठे जातोय हेच कळत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर हा जो उपाय आहे तो तुम्ही आता मी तुम्हाला म्हटलंय की अकरा गुरुवार, पण तुम्ही सॉरी चुकून गुरुवार आलं, अकरा शुक्रवार, पण तुम्ही जर कंटिन्युटीमध्ये न मोजता कोणत्याही शुक्रवारपासून हा या उपायाला सुरुवात करा आणि करत राहा, करत राहा, शुक्रवार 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 करत राहा. अगदी एक वर्ष जर तुम्हाला जमलं तर एक वर्षापर्यंत प्रत्येक शुक्रवारी शुक्रवारी तुम्ही हा उपाय करत राहा. जसे जसे शुक्रवार जातील तसं तसं तुम्ही स्वतः मला सांगाल किंवा कमेंट कराल की ताई तुमच तुमच्या घरातली जी बरकत असेल ना ती न थांबणारी असेल. म्हणजे बघा, कष्ट मेहनत तर आपण प्रत्येकजणच करत असतो, कष्टाला पर्याय नाही, पण नुसतं कष्ट करतोय पण त्या कष्टाचा योग्य तो मोबदलाच मिळत नाहीये किंवा जो काही मोबदला येतोय तो वेस्टमध्ये जातोय, त्याला बरकतच नाहीये. तर मग अशा पैशाला आणि अशा कष्टाला काहीही अर्थ नाहीये. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि घरामध्ये बरकत व्हावी, पैशाला पैसा लागावा, त्यासाठी हा जो उपाय आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे. पण ठीक आहे, बरेच जण विचारणारे असतात की ताई सांगा मग आम्हाला किती शुक्रवार करायचा हे सांगाच. तर कमीत कमी तुम्ही अकरा शुक्रवार हा उपाय करा. पण जेव्हा तुम्ही अकरा शुक्रवार कराल ना तुम्हाला एवढा फरक जाणवेल की तुम्ही स्वतःच हा जो उपाय आहे तो करायचा थांबवणार नाही. आता एखाद्या शुक्रवारी जर पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला त्या शुक्रवारी तरी सुद्धा चालतो. गावाला वगैरे कुठे गेले, घरात एखादी मंडळी असेल त्यांना सांगा हा उपाय करायला, किंवा नाही केला तरीही चालेल, कारण यासाठी कोणताही संकल्प नाहीये, पूजाविधी नाहीये, काहीही नाही. साधा सोपा हा उपाय करायचा आहे. आणि जेव्हा सुतक असेल तेव्हा मात्र हा उपाय करू नका. सुतक झाल्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि शुक्रवारी रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे सूर्यास्तानंतर, म्हणजे जेव्हा दिवे लागण्याची वेळ अगदी आठ साडेआठ म्हणजे झोपण्यापूर्वी असं आठच्या नंतर तुम्ही हा उपाय करून बाकीचीच कामं केली, जेवण स्वयंपाक किंवा झोपी गेले तरीही चालतो. सांगायचं तात्पर्य काय की सूर्यास्तानंतर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक नागवेलीचं पान लागणार आहे, एकच नागवेलीचं पान लागणार आहे. एकावर एक दोन किंवा काही असं काही नाही. बघा आता इथे थंबनेलमध्ये हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नागवेलीचं पान दिसतंय ना, ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं किंवा ज्याला पूजेसाठी वगैरे आपण पानं मिळतात जे पान म्हटलं जातं ते सुद्धा, तर देठासहित हे पान घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे व्हिडिओमध्ये बघा, ही जी मऊ बाजू आहे ना नागवेलीच्या पानाची, ही जी मऊ बाजू आहे याच्यावर तुम्हाला एक मूठ एक मूठ खडे मीठ ठेवायचं आहे, ज्याला समुद्री मीठ म्हटलं जातं. खडे मिठाचा स्पेशल बघा एक पुडा मिळतो, किराणा दुकानामध्ये मिळतो किंवा आपला जो बाजार भरतो ना गावचा, तर बाजारामध्ये पण असतात बघा खडे मिठाचे पुडे घेऊन बसलेले, तर ते तुम्ही खडे मीठ घेऊ शकता. आता बरेच जण म्हणतील की ताई खडे मीठ नाही मिळालं तर, तर बघा शं म्हणजे शंभर टक्के ट्राय करा की खडे मीठच मिळावं आणि खडे मीठच ह्याच्यावर ठेवा. पण जर खडे मीठ तुम्हाला मिळालं नाही तर जे आपलं खायचं मीठ असतं, पण रोजचं जे आपण खरकटं त्याला खरकटे हात वगैरे लावतो ते नाही, जे साठवणीतलं आपण बरणीमध्ये ठेवतो ना मीठ, त्यातलं एक मूठ मीठ घ्यायचं आणि याच्यावर ठेवायचं आहे. आणि हे पान आणि त्याच्यावर जे आपण मीठ ठेवलेलं आहे एक काचेची प्लेट घ्यायची. या उपायासाठी स्पेशल तुम्ही एखादी काचेची प्लेट आणू शकता किंवा चिनी मातीची वगैरे जी प्लेट असते ना ती घ्यायची आहे. शक्यतो स्टील, प्लास्टिक ह्या ज्या प्लेट आहेत ना ते घेणं टाळा. मग हे नसेल तर तुम्ही एखाद्या वहीचा पुठ्ठा घेतला किंवा रजिस्टरचा पुठ्ठा घेतला किंवा एखादा पेपर घेतला तरी चालेल, पण शक्यतो हा आपल्याला प्रत्येक शुक्रवार शुक्रवार उपाय करायचा आहे तर काचेची प्लेट किंवा चिनी मातीची प्लेट किंवा मातीची मोठी अशी प्लेट मिळते ना कुंभार वगैरे असतात तिथे, तर ती घेतली तरीही चालेल. त्याच्यामध्ये हे पान ठेवायचं, त्या पानावर मुठभर जे आहे ते मीठ ठेवायचं आणि मग ही जी प्लेट आहे ज्याच्यावर पान आणि मीठ ठेवलेलं आहे हे तुमच्या घराचे, आता तुमचं सिंगल एक रूम असेल, भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल तर दोन्ही ह्याच्यामध्ये आपण हा उपाय करू शकतो. तुमच्या हॉलची, बैठकीची जी South East दिशा आहे, ज्याला मराठीमध्ये आग्नेय दिशा म्हटलं जातं, तर त्या दिशेला तुम्हाला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. आता ठीक आहे, तुम्हाला दिशा वगैरे काही कळत नाही किंवा कसं बघायचं काय बघायचं खूप प्रश्न येऊ शकतात. तर तुमच्या हॉलमध्ये आता एवढं तर माहीत असेल ना की ही पूर्व दिशेची भिंत आहे, ही हे आहे, तर पूर्व दिशेच्या भिंतीला तुम्ही कडेला एखादं स्टूल वगैरे ठेवलं, त्याच्यावर ही प्लेट ठेवली किंवा तिथे ऑलरेडी काही टेबल वगैरे असेल काही असेल त्याच्यावर तुम्ही ही प्लेट ठेवली किंवा काही नसेल तर मी सांगितलं पण स्टूल ठेवा, एखादा पाट ठेवा आणि त्याच्यावर ही जी प्लेट आहे ती ठेवायची आहे. जर तुम्हाला दिशा बघूनच ठेवायची असेल तर South East दिशेला म्हणजे आग्नेय दिशेला, आणि माहीत नसेल तर सरळ पूर्व दिशेच्या भिंतीला जे आहे ते हॉलमध्ये ठेवायचं आहे. एकच रूम असेल तरी सुद्धा पूर्व दिशेला ठेवायचं आहे. तुमचं दहा रूमचं घर आहे, चार रूमचं घर आहे, पाच रूमचं घर आहे तरी सुद्धा हॉलमध्ये जी आपली पूर्व दिशा आहे किंवा South East आहे तिथे ही प्लेट शुक्रवारी रात्री ठेवायची आहे. पण हे ठेवत असताना तुमचं इंटेन्शन महत्त्वाचं आहे. फक्त मी सांगितलं म्हणून तुम्ही पान घेतलं, उपाय केला, तिथे ठेवला, तुमच्यासाठी हा उपाय काम करणार नाही. त्या तेव्हा तुम्हाला इंटेन्शन की माझ्यासाठी काय, मी कशासाठी हा उपाय करत आहे, म्हणजे त्या पद्धतीने तो उपाय जो आहे तो तुमच्यासाठी काम करेल. ते तिथे ठेवायचं, रात्री झोपून जायचं, काहीही नाही, त्याला हलवायचं नाही, मग मी त्याच्याकडे जाऊ का करू का, काही नाही. ते तिथे ठेवलं, विषय संपला. आपण तिथे दोन मिनिटं ते ठेवल्यावर सुद्धा प्रार्थना करायची की मी याच्या याच्यासाठी हा जो उपाय आहे तो केलेला आहे, बरकत, कर्जमुक्ती जे काय आहे ते त्यासाठी, आणि आपले घरातले कामं करायचे, झोपी जायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर काय करायचं की त्या मिठासहित जे प्लेट आहे ती तशीच राहू द्यायची आणि ते पान त्या मिठासहित उचलायचं. तुमच्या घराच्या आजूबाजूला, घरापासून दूर, तुमचं आता बैठं घर आहे तर तुमच्या कंपाऊंडच्या मध्ये जे झाडं आहेत तिथे नाही, तर आपल्या घरापासून थोडंसं दूर एखादं झाड वगैरे कुठे असेल त्याच्या खाली त्या मिठासहित हे जे पान आहे ते ठेवून यायचं आहे. डस्टबिनमध्ये वगैरे टाकायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करून टाकून द्यायचं का, मग पारशाने टाकून द्यायचं का, असं काही नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही झोपेतून उठाल तेव्हा तुम्ही हे घराच्या बाहेर एखाद्या मोठ्या झाडाखाली वगैरे किंवा जिथे कुठे मोकळी जागा असेल तर तिथे तुम्हाला हे ठेवून यायचं आहे. असं काही नाही की पायाखाली आले नाही पाहिजे, हे काही एखाद्या मोठ्या झाडाखाली वगैरे ठेवून यायचं, फक्त डस्टबिनमध्ये वगैरे टाकायचं नाही. जसं जसं शुक्रवार तुम्ही हा उपाय कराल तसं तसं याचे खूप चांगले अनुभव जे आहेत ते तुम्हाला येऊ लागतील. साधा सोपा उपाय आहे. खूप काही आता हेच का तेच का तेच का अशा कमेंट करू नका, काही नाही. मी जेवढं सांगितलं ना तेवढं क्लिअर आणि स्पष्ट सांगितलेलं आहे, एवढीच माहिती आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. श्री swami samarth.